नमस्कार, मी मेघा विष्णू इट्टम, श्री मार्कंडेय फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमचे अध्यक्ष बोलते. नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात सर्वत्र बालदिन साजरा करतात. सोलापुरातील पद्मकमळ प्रतिष्ठान व श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगम यांच्या संयुक्त विद्यमानं रविवार दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रविवार या दिवशी जाऊयात बालफन जगात असा एक अनोखा वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम उपक्रम आम्ही घेऊन येत आहोत. या उपक्रमात फक्त ज्येष्ठ नागरिक, महिला किंवा पुरुष सहभाग होऊ शकतात आणि विशेष म्हणजे या उपक्रमात जे कोणी उत्तमपणे धमाल उडवतील अशा दोन्ही गटांसाठी स्वतंत्रपणे तीन आकर्षक बक्षिसे दिली जा. बालफंड्सच्या खेळात जास्तीत जास्त महिला व पुरुषांनी सहभागी व्हावे आणि अधिक माहितीसाठी पद्मकमळचे संस्थापक गोपीकृष्ण वड्डेपल्ली 93711446810 यांच्या भ्रमणध्वनीवर संपर्क साधावे. धन्यवाद.